नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपल्यासमोर माझ्या अकस्मात या कादंबरीचे नववे प्रकरण निरोप सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्तींशी इतर कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. अशाच घालमेलीत मार्च उजाडला. वार्षिक परीक्षांचा रेटा सुरू झाला. समीरने निश्चय केला की आता काय व्हायचं ते होऊ देत, पण खरं सांगून मोकळं व्हायचं. आणि त्याने वृंदाला पत्र लिहायला घेतलं. काय झालंय ते सर्व त्यांनी लिहिलं आणि पाकिटात ठेवलं. वर वृंदाचं नाव लिहिलं आणि तो द्यायला निघणार तेवढ्यात त्याचा धीर सुटला. समोरासमोर आपण बोलू शकणार नाही याची त्याला खात्री वाटली आणि तो विचार त्याने रहित केला. दुसरं पत्र राजीनाम्याचं होतं. ते तुलनेनं सोपं होतं. ते त्याने पटकन लिहिलं आणि घेऊन सरांकडे गेला. त्यांना पत्र देत म्हणाला, सर, हा माझा राजीनामा. का रे अचानक? अचानक कुठे सर, पुढच्या महिन्यात करार संपतोच आहे, एक महिना आधी जातो एवढंच. दोन मिनटं विचार करून सर म्हणाले, तुझी उणीव फार जाणवेल रे, पण ठीक आहे, तुला जावं लागणारच आहे. All the best. Thank you sir. सरांनी मीटिंगमध्ये सांगताच सर्वांनी एकच गलका केला. काय समीर असं अचानक, आम्हाला सेंड ऑफ पार्टी द्यायला तरी वेळ द्यायचा? हे तर सर्वांनीच विचारलं. सॉरी गाईज, मी पाचच्या गाडीने निघत आहे. सर्वांशी हात मिळवून समीर बाहेर पडला. याही वेळेस वृंदाशी बोलायचं त्याला धैर्य झालं नाही. एव्हाना चार वाजले होते. तो त्याच्या ऑफिसमध्ये पोचला. विजय बरोबर होताच. त्याचे सारखं बोलणं सुरूच होतं. समीरचं त्याच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. ऑफिसमध्ये गेल्यावर तो क्षणभर खुर्चीत बसला. ऑफिसच्या सहकाऱ्यांशी थोडंसं बोलला. खिशातल्या पाकिटाकडे त्याचं लक्ष गेलं. काय करावं, द्यावं की न द्यावं, या विवंचनेत असताना त्याचे लक्ष विजयकडे गेलं.
त्याने ते पाकिट काढून विजयला दिलं आणि म्हणाला, विजय, माझं हे एक शेवटचं काम करणार का? करणार म्हणजे काय, करणारच हो. एवढं पाकिट फक्त वृंदा मॅडमला दे आणि सांग मी साडेचारपर्यंत उत्तराची वाट बघत ऑफिसमध्येच आहे. ठीक आहे हो, असं म्हणत विजय गेला. चारचे सव्वा चार झाले, साडेचार झाले, तरी वृंदा आली नाही. समीरने निष्कर्ष काढला की पत्र वाचल्यावर वृंदाने नकार दिलेला दिसतो. ती हो तरी कशी म्हणेल? कोणती मुलगी आपल्या भावाच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या माणसाशी लग्न करेल? जाऊ द्या, तिला निदान आता तरी सगळं कळलं हे बरं झालं. अशा काहीशा उदास मनस्थितीत समीर पावणे पाचच्या दरम्यान स्टेशनवर पोचला. प्लॅटफॉर्म नंबर तीनवर गाडी बरोबर पाच वाजता आली. समीर त्याच्या जागेपर्यंत पोचला तर तिथे त्याच्या जागेवर एक तरुण अजून बसून होता. एक्सक्यूज मी, समीर म्हणाला, इथं माझे रिझर्वेशन आहे. हो हो, मी उतरणारच आहे. गर्दी कमी होण्याची वाट बघत होतो. माझी पत्नी कुली आणायला गेली आहे. तो घाईने उठत म्हणाला आणि उठत असताना त्याने काठीचा आधार घेतला. ते बघून समीर ओशाळला आणि घाईघाईने म्हणाला, सॉरी सॉरी हां, मला कल्पना नव्हती, तुम्ही बसा निवांत. तशी गाडी वीस मिनटं थांबते. तेवढ्यात त्याची पत्नी आली आणि सांगू लागली की काय करावं हो, इथं कुली पण मिळत नाही. समीर तातडीने उठला आणि म्हणाला, कोणतं आहे तुमचं सामान, दाखवा बरं, मी काढतो. ते दोघेही काही बोलायच्या आत समीरने त्यांचे सामान डब्याबाहेर काढलं. पण तसाही गाडी सुटायला वेळ होता म्हणून तो म्हणाला, आता हे स्टेशन बाहेर कसं नेणार? तो तरुण परत संकोचाने म्हणाला, स्टेशन बाहेरचं न्यायचं नाही हो, या चार नंबरवर समोरच जी गाडी उभी आहे ना तिच्यातच, तेही समोरच्या डब्यातच ठेवायचं आहे. असं होय? अहो यात इतका संकोच काय करायचा, चला मी ठेवतो. समोरचाच डबा आहे, मग तर अजूनच सोपं आहे, समीर म्हणाला. आणि बोलता बोलता समीरने त्यांचे सामान नेऊन ठेवले. पण विलक्षण संकोचाने त्या पतीपत्नीने चार चार वेळा समीरचे आभार मानले आणि ते जागेवर बसले. अजून थोडा वेळ होता म्हणून समीरने चहा आणला आणि तो चहा घेताना बोलू लागला. खरंच तुम्ही भेटला नसता तर, तो म्हणाला. समीर म्हणाला, काही झालं नसतं, दुसऱ्या कोणी मदत केली असती. मग विषय बदलण्यासाठी समीर म्हणाला, तुमच्या पायाला काय झालं?
तो तरुण म्हणाला, एक अपघात झाला होता. अपघात? केव्हा, कुठे? फार त्रास होणार नसेल तर सांगा हो. त्रास कसला त्यात? पंधरा एप्रिल दोन हजार दहाला पुण्यात गुलमोहर रोडवर पहाटे तीनच्या सुमारास मला एका स्कूटरवाल्याने उडवलं. समीरच्या हातातला चहा सांडला. मग मग काय झालं? या स्कूटरवाल्याने मला एका गुलमोहराच्या झाडाखाली नीट बसवलं आणि बहुधा मदत आणण्याकरता तो गेला असावा. तेवढ्यात एक गंमत झाली. गंमत? आता गंमतच म्हणायची, तेव्हा प्राणावर बेतलं होतं तो भाग वेगळा. गंमत सांगणार होता ना? हां. अहो, पुण्याहून मुंबईला जाणारी एक फॅमिली मला झाडाखाली पडलेला बघून थांबली. ते तिघंजणं होते. त्यांनी मला उचललं आणि मुंबई रोडवर गोगटे हॉस्पिटलला ॲडमिट केलं. पण ते तर हायवेला विरुद्ध दिशेला आहे. हो ना, मी नंतर विचारलं पण तर ते म्हणाले की त्यांच्यापैकी एक जण लंडनला जात होता, त्याला मुंबई एअरपोर्टवर सोडायला ते जात होते, त्यामुळे परत पुण्याला जाणं त्यांना सोयीचं नव्हतं. तसंही गोगटे हॉस्पिटल कारने फार फार तर वीस मिनटावर होतं. तरी पण त्यांच्यातला एक जण गोगटे हॉस्पिटलला माझ्याजवळ थांबला आणि दोघं पुढे गेले. आणि आम्ही तुला पुण्यात शोधत होतो, समीर मनात म्हणाला. तो तरुण पुढं सांगू लागला, पण ते झालं ते छानच झालं. तो स्कूटरवाला मला जर कधी भेटला ना तर मी त्याला कडकडून मिठी मारेल आणि त्याचे आभार मानेल. का बरं? हो, त्या हॉस्पिटलला मी सहा महिने ॲडमिट होतो आणि डिस्चार्ज मिळतेवेळी माझ्यावर उपचार करणाऱ्या लेडी डॉक्टरशीच माझं लग्न झालं. पत्नीकडे बोट दाखवत तो म्हणाला, तीच ही, ती पण झक्कास लागली. समीर मनापासून हसला. त्याचे मनामनाचे ओझे क्षणात दूर झाले. एवढं सर्व सांगितलं पण तुमचं नाव नाही सांगितलं. खरंच की माझं नाव व्ही. पुढचं काहीच ऐकू आलं नाही, कारण त्याचवेळी गाडीने एक कर्कश हॉर्न दिला आणि हलू लागली. गाडी निघताना जो मोठा गलका होतो त्यामुळे पुढचं काहीच ऐकू आलं नाही. समीरला परत आता हसू फुटलं. आता तो स्वतःवरच हसत होता. नाव काहीही असलं तरी आता कळून काय फरक पडणार होता? तरी पण यावेळी शंकेला जागा नको म्हणून त्याने दीपकला फोन लावला. दीपक, शशी कुठे आणि कशाने गेला तुला माहिती आहे?
दादा पुण्याला गुलमोहर हॉटेलमध्ये एका कॉन्फरन्सला गेला होता. तिथे हार्ट अटॅकने गेला. का हो सर, काय झालं? काय नाही, सहज विचारलं. त्याने वृंदाला पत्र लिहून स्वतःच पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती. श्याम शशी नसला तरी दुसरा कोणी आपल्या हातून मारला गेला असा तिचा समज होणं स्वाभाविक होतं. म्हणूनच तिने आपल्याला नाकारलं असावं असा विचार करत तो जड पावलांनी आपल्या डब्याकडे आला. आता जे काही झालं ते जरी तिला सांगितलं तरी ते रचलेलं आहे असंच तिला वाटेल. तेव्हा आता पुण्याला जाऊन कामाला जुंपून घेणे हा एकच मार्ग राहिला होता. गाडी सुटायची वेळ झाली होती. तेवढ्यात त्याला वृंदा आणि तिच्या मागे बऱ्याच अंतरावर विजय धावत येताना दिसले. समीर दाराजवळच उभा होता. जवळ येताच वृंदा घाम टिपत म्हणाली, मला आत्ताच विजयने सांगितलं की तू बोलावलं आहे म्हणून, काहीतरी सांगायचे आहे असं म्हणत होता. सारे धैर्य आणि अवसान एकवटून समीर म्हणाला, वृंदा, माझं तुझ्यावर प्रेम आहे, माझ्याशी लग्न करशील? वृंदा बावरली. मोहक हसून म्हणाली, करीन. हे सांगायला तू मला रेल्वे प्लॅटफॉर्मवर बोलवलं? तोच धापा टाकत विजय मागोमाग येत म्हणाला, अहो पाकिट घेऊन निघालो तर सरांनी बोलावलं, तिथेच साडेचार वाजले हो. मग वृंदाला फोन केला तर ती घरी गेलेली, मग तिला पुढं पाठवलं अफ आणि मी इथे आलो. या गडबडीत पाकिट द्यायचं राहिलं हो. पाकिट घेऊन त्याचे तुकडे करत समीर म्हणाला, काही हरकत नाही हो, चांगलं केलं. सॉरी समीर, पण नोकरी महत्त्वाची असते हो. तेवढ्यात गाडीने हॉर्न दिला आणि गाडी हलू लागली. त्याबरोबर वृंदाला आपल्याबरोबर डब्यात ओढून घेत समीर म्हणाला, बरोबर आहे विजय, नोकरी खरंच महत्त्वाची असते, पण छोकरी जास्त महत्त्वाची असते. रसिकांनो, हे होते अकस्मात कादंबरीचे शेवटचे प्रकरण निरोप. हे प्रकरण आपल्याला आवडले असल्यास लाईक करा आणि कॉमेंट करा. तसेच Oviraj चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा. धन्यवाद.